Hi hello friends, welcome to my channel. मी सोना सोनवणे तुमचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गूळ शेंगदाण्याचे लाडू, लहान मुलांच्या आवडीचे व पौष्टिक चविष्ट असे लाडू. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचे लाडू आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर शेंगदाणे चांगले खरपूस भाजणे खूप महत्त्वाचे आहेत. तर इथे मी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले होते. तर इथे तुम्ही पाहू शकताय चांगले असे खरपूस शेंगदाणे भाजले. शेंगदाणे व्यवस्थित गार झाले की इथे मी साला न काढता शेंगदाणे मिक्सरला जाडसर असे फिरून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर साला काढायचा असेल तर तुम्ही साला काढून सुद्धा करू शकताय. तर इथे मी साला न काढताच वाटून घेतलेले आहे. तर असेच हे पाहू शकता, असेच आपल्याला जाडसर जाडसर असे सगळे शेंगदाणे असेच मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. तर इथे आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. त्यासाठी समप्रमाणात म्हणजेच अर्धा किलो शेंगदाणे असेल तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. 1 किलो शेंगदाणे घेत असाल तर 1 किलोच गूळ घ्यायचा आहे.
तर इथे मी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे, म्हणजे किसणीने बारीक किसलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ व्यवस्थित शेंगदाण्याच्या कुटामध्ये एकजीव करून घेऊ आपण.
याच्यामध्ये तूप घालण्याची गरज नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित आपल्याला हे गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित करून घेतलेत. आता हे गूळ आणि शेंगदाणे चांगले व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर इथे थोडं थोडं करून आपण हे मिश्रण फक्त ऑन ऑफ करून फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशाच प्रकारे सर्व शेंगदाण्याचं आपण फिरून घेऊ.
तर इथे तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित छानपैकी असे गूळ आणि शेंगदाणे एकजीव झालेला आहे. तर याचे आता मी लाडू वळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित परफेक्ट असे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू वळले जातात. ते याला तुपाचा हात किंवा तूप घ्यायची अजिबात गरज नाही आहे. हे पाहू शकताय कुठलीही मेहनत न करता अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू वळले जातात. ते तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित परफेक्ट असा आपल्याला आपला गूळ शेंगदाण्याचा लाडू तयार झालेला आहे.
अशाच प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर तुम्ही मोठे बनवू शकता किंवा लहान बनवू शकता. तर इथे मी मीडियम साईजचे बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असे लाडू आपले वळले जातात. ते जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं तूप लावू शकता हाताला, पण खरं तर तूप लावल्यामुळे आपले लाडू 15 ते 20 दिवसातच वास यायला लागतो आणि मग ते नंतर खाऊ वाटत नाही आहे. तर प्रयत्न असा करा की फक्त गूळ आणि शेंगदाण्यामध्येच हे लाडू बनवले जातील. तर परफेक्ट असा गोलाकार होतोय लाडूचा. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू इथे तयार करून घेतलेले आहेत. इथे माझे लाडू 40-42 झाले होते, कारण की मी मीडियम साईजचे बनवले होते. तर म्हणजे आपले 1 किलो अर्धा किलो शेंगदाणे अर्धा किलो गूळ याच्या प्रमाणात जर म्हटलं तर आपले हे लाडू 1 किलोचे झालेले आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही लाडू तोडल्यानंतर लाडूचा अजिबात भुगा होत नाहीये, तर म्हणजे आपले लाडू परफेक्ट असे झालेले आहेत. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी thank you.